अरे रामू, काय करताय? इकडे ये रामू.
नमस्कार शावकार.
नमस्कार नमस्कार. काय रामू, पैसा तयार केला किंवा नाही? पण आता पुरे पैसे वसुली केल्याशिवाय मी जाणार नाही रामू.
तात्या सांगितलेली ही वेळ आलेली आहे. आता मी ही औषधे धरून आता आपण किशोरच्या अंगावरती औषधे टाकली पाहिजे.
शावकार, आता तर पैसे होत नाही. पहिलेच तुम्हाला म्हटलं होतं, तुमच्या वीस हजार रुपये हा किशोर देणार आहे.
राम्या, असे वरून तुझी चेन खाय खाण्याची नियत आहे वाटते. राम्या, तुला कर्ज फेड करायला दुःख लागते आणि किशोरला माग म्हणतोस, शरम वाटत आहे की राम्या तुला?
शावकार, बरोबर आहे, पण माझ्या हाताने आणलं, पण त्या किशोरलेच लागले पैसे. माझ्यावर तुम्ही गरम होऊ नका. पूर्ण एक महिन्याची अवधी द्या.
ठीक आहे रामू, लक्षात ठेव, एक महिन्यानंतर माझे मला पैसा फेड करशील.
ठीक आहे शावकार. किशोर आला आहे तर जेवण करून जाणार.
अरे तुझ्या घरी मला जेवणही करायचं नाही आहे, तुझ्या घरी पाणी सुद्धा प्यायचं नाही आहे, तुझ्या घरी पाणी प्यायची सुद्धा इच्छा होत नाही. अरे तुझं माझं नातं तरी काय? अरे जेव्हा तू माझ्या आईला अगर संपवला ना तेव्हा तुझं नातं संपलंय. तुझं नातं काय? अरे तुला बाप म्हणाला मला लाज वाटतोय, लाज. अरे बाप नसून एक विषारी साप आहे, साप. आणि म्हणतोस का जेवण करून द्या. अरे तेव्हा तू कुठे गेला होतास का? आम्हा दोन बहीण भावाला घराच्या बाहेर काढला तेव्हा आमची दया नाही आली तुला. आणि आज म्हणतोस का जेवण करायला चाल. सावकार चला, इथं मला थांबायचं नाहीये. सावकार चला. सावकार सावकार मला कसं तरी वाटतंय. सावकार चला, थोडा चक्कर चक्कर आले सारखं वाटतोय. सावकार माझी तब्येत बिघडली आहे, चला. सावकार गाडी किती वाजताची आहे सावकार?
किशोर, बाराची गाडी आहे किशोर.
चला सावकार, कारण तब्येतीमध्ये थोडा फरक वाटतोय सावकार.
किशोर, बाराची गाडी आहे, त्या गाडीना जाऊ ना आपण.
सावकार सावकार मला कसं तरी वाटतंय सावकार.
किशोर बाडा, तू जा आता किशोर, साडेबाराची गाडी आहे.
सावकार मी जातोय, पण माझ्या थोडा तब्येतीमध्ये फरक वाटतोय सावकार. माझी तर ताई एकटी आहे रूमवर सावकार. तेव्हा काय करू देवा? परमेश्वरा परमेश्वरा मला तर कसं तरी वाटत आहे परमेश्वरा. देवा देवा.
देवा, देवा, अरे मला तर लवकर जायचं आहे देवा. अरे देवा, माझी तर ताई एकटी आहे देवा घरी.